नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra Manthan या यूट्यूब चॅनलवरती आपला सर्वांचं मी स्वागत करतो. शाहू महाराजांचं महत्त्व सांगताना आपण एक गोष्ट अशी सांगितली, असं एक विधान केलं की शाहू महाराजांना धर्माविषयी आस्था होती, पण त्याचबरोबर त्यांना महाराष्ट्रातल्या समाज सुधारणेविषयी आस्था होती आणि त्यातल्या त्यात बहुजन समाजाच्या सुधारणा झाल्या पाहिजेत, त्यांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजेत, त्यांचं जर कोणी शोषण करत असेल विशेषतः धर्माच्या नावाने तर ते बंद झालं पाहिजे असं त्यांना वाटायचं. मग त्यासाठी काय करता येईल? आणि एक गोष्ट आपल्याला सांगायला पाहिजे आणि मला वाटतं याही पूर्वी सांगितलेली आहे की गेल्या शतकामध्ये काय आणि त्याच्या अगोदर कित्येक वर्ष आपल्या भारताच्या समाजरचनेचा जर आपण विचार केला ना तर आपल्याला असं दिसतं की सामाजिक व्यवहाराचे अनेक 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 नियम त्यांचा धर्माशी संबंध असायचा. त्यामुळं समाजात जे काही चाललेलं आहे किंवा समाज ज्या प्रकारचा आहे, समाजाचं जे स्वरूप आहे ते धर्मावरती अवलंबून असायचं. म्हणून जर तुम्हाला काही बदल समाजात घडवून आणायचे असतील, काही सुधारणा करावायच्या असतील तर तुम्हाला सुरुवात पहिल्यांदा धर्मापासूनच करावी लागणार. म्हणजे हे आपल्याकडे धर्म प्रॉमिनंट होता म्हणून तर आहेच ते, तो मुद्दाच नाही, परंतु इव्हन अदरवाईज म्हणजे एरवीसुद्धा मार्क्सनं काय म्हटलेलं आहे याची मी तुम्हाला आठवण करून देतो की धर्मचिकित्सा हे सर्व चिकित्सांचं मूळ आहे, म्हणजे चिकित्सा तिथून सुरू झाली पाहिजे असं आधुनिक युरोपच्या संदर्भात सुद्धा मार्क्सने म्हटलेलं होतं. मग ते भारताच्या बाबतीत चालणार नाही असं कसं होईल? भारताच्या बाबतीत ती जास्त प्रकर्षाने जाणवणारी बाब होती. म्हणून त्या काळातल्या विशेषतः वसाहतीच्या काळातल्या म्हणजे ब्रिटिशांच्या राज्याच्या काळातल्या सगळ्या समाजसुधारकांना धर्मापासून सुरुवात करायला लागलेली आहे. म्हणून तेव्हाचे सगळे समाजसुधारक हे धर्मसुधारक होते. धर्मसुधारक नसलेला एकही तुम्हाला समाजसुधारक मिळणार नाही त्या काळामध्ये. म्हणजे अगदी आपण बाळशास्त्री जांभेकरांपासून जरी सुरुवात केली, मग पुढे आपण लोकहितवादी त्यांच्याकडे आलो, मग पुढे विष्णुबुवा ब्रह्मचारी आहेत, स्वतः महात्मा ज्योतिराव फुले आहेत, दरम्यानच्या काळात दादोबा पांडुरंग आहेत, ते त्यांनी परमहंस सभा स्थापन केली. मग पुढे त्या परमहंस सभेतनं एका बाजूला प्रार्थना समाज आणि दुसऱ्या बाजूला सत्यशोधक समाज स्थापन झाला, रानडे, भांडारकर. त्याच्यानंतर आणखीन पुढे गेलो तर त्याच्यात विठ्ठलरामजी शिंदे मिळतात आपल्याला. त्याच्यानंतर babasahebambedkar याचे सगळे जे लोक आहेत ना की ज्यांनी समाज सुधारणेसाठी प्रयत्न केला ते स्वतः धर्मसुधारक होते. धर्मासंबंधी त्यांनी गहन अशा प्रकारची चर्चा केली, चिंतन केलं आणि धर्माला समाजाशी कुठेतरी जोडून घेतलं.
आणि शाहू महाराजांना तरी एका बाजूला धर्मविषयाची धर्मविषयक आस्था होतीच आणि दुसऱ्या बाजूला समाज सुधारा सुधारणांमध्ये त्यांना स्वारस्य होतं. मग त्यांना साहजिकपणे या दोन्ही आघाड्यांच्या वरती लढावं लागलं आणि त्यांचा एकमेकाशी संबंध कसा. परत दुसरा मुद्दा असा आहे माहिती का, की धर्म एका बाजूला समाजाचं नियमन करतो, म्हणून धर्माला अपरिहार्यपणे एक सामाजिक परिमाण, एक डायमेन्शन असतंच असतं. पण धर्म तेवढंच नसतो ना, धर्म व्यक्तीच्या जीवनाची सुद्धा काही एक चिंता करतो, तिला कशी गती मिळेल, विशेषतः पारलौकिक गती कशी मिळेल. तर पारलौकिक म्हणजे तुम्हाला स्वर्ग वगैरे समजायची गरज नाही, काही मोक्ष नावाची काही गोष्ट आहे का, ती तुम्हाला कशी मिळू शकेल, या सगळ्या गोष्टींचा उहापोह. मग त्यासाठी ईश्वराची उपासना करायला पाहिजे काय, सगळ्या गोष्टी धर्मामध्ये येतात आणि त्या वैयक्तिक पातळीवरती आपण म्हणू शकतो. समजा तो प्रश्न वैयक्तिक आहे ज्याचा त्याचा. पण मग असं जर असेल तर एका बाजूला व्यक्ती म्हणून मी पाळत असलेला धर्म, लक्षात घ्या हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा मुद्दा मी सांगतोय, आणि तोच धर्म जेव्हा लौकिक सामाजिक जीवनामध्ये येतो, यांची सांगड कशी घालायची हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तो प्रश्न नेमका फुल्यांच्या पुढे होता, तो प्रश्न शाहू महाराजांच्या पुढे होता. मग शाहू महाराजांनी त्यातनं काय कशी वाट काढली नेमकी? आता त्यांना धर्माविषयी श्रद्धा होती, आस्था होती, हे तर मी सांगितलेलं आहे. आणि ते नित्यनियमाने धर्मकृत्य करीत, म्हणजे चातुर्मासामधले धर्मकृत्य असायची, आणखीन कुठले असायची. तर कार्तिक महिन्यामध्ये पूजा तर त्यांची नेहमीच असायची, पण कार्तिक महिन्यामध्ये मुद्दाम तो एक विशिष्ट काय म्हणत त्याला एक सीझन असतो म्हणत आपण धर्मकृत्य वगैरे करण्याचा, कार्तिक स्नान असं तसं, तर ते त्यासाठी जायचे पंचगंगेला आणि गेल्यानंतर तिथेच स्नान करून तिथेच पुरोहिताच्या करवी काही गोष्टी करवून घ्यायचे, पूजा पाठ, संकल्प, अमुक तमुक वगैरे वगैरे वगैरे, हेही आपल्याला माहिती आहे. तर तोपर्यंत त्यांचं सामाजिक सुधारणांकडे वगैरे असं फारसं लक्ष गेलेलं नव्हतं. परंपरेने जे काही चालत चाललंय ते चालायचं, आपण त्या परंपरेला कशाला प्रश्न विचारायचा, कारण ते होते ना लोक परंपरेचा सांभाळ करणारे पुरोहितांच्या रूपातनं वगैरे वगैरे. तर तिथे ते जे धर्मकृत्य करत होते त्या धर्मकृत्य धर्मकृत्य करताना मंत्र म्हटले जातात आणि ते मंत्र आपल्या ह्या हिंदू धर्माच्या परंपरेमध्ये दोन प्रकारचे असायचे. एक म्हणजे जे त्रैवर्णिक ज्यांना म्हणतो आपण, सवर्ण, brahmin, kshatriya आणि वैश्य यांच्यासाठी वेदोक्त मंत्र, वेदातले मंत्र, आणि जे शूद्र आहेत त्यांच्यासाठी पुराणातले मंत्र, अशा प्रकारची ती एक डिव्हिजन होती. तर शाहू महाराजांची धर्मकृत्य करणारा जो कोणी पुरोहित होता, म्हणजे एकूणच भोसले घराण्याचे म्हणूयात आपण, तो त्यांची धर्मकृत्य करताना पुराणांमधले म्हणजे पुराणोक्त मंत्र म्हणत होते होता. ही गोष्ट शाहू महाराजांच्या लक्षात काही कारण नव्हतं, कारण तसं काय त्यांचा संस्कृतचा वगैरे अभ्यास त्या काळात नव्हता आणि तो करण्याची गरज पण नव्हती. पण योगायोगानं त्यावेळेला तिथे राजाराम शास्त्री भागवत आले आणि राजाराम शास्त्री भागवतांना ब्राह्मणेतर चळवळीविषयी आस्था होती. ते दीनबंधू नावाच्या ब्राह्मणेतरांच्या वर्तमानपत्रातून नियमितपणे लिखाण करत आणि त्यांना सहानुभूती होती महाराष्ट्रातल्या क्षत्रियांबद्दल, महाराष्ट्रातल्या मराठ्यांबद्दल, आणि ज्या संतांनी या सगळ्या दुष्ट प्रथांच्या विषयी किंवा दुष्ट प्रथांच्याबद्दल विचार केला, त्या नष्ट करण्याची चळवळ केली वगैरे वगैरे वगैरे, त्या संतांच्याबद्दलही त्यांना अशा प्रकारचा आदर होता आणि तो त्यांच्या लिखाणातनं दिसायचा. तर त्यांच्या लक्षात येणं अगदी साहजिक होतं की हे जे कोणी पुरोहित या ठिकाणचे आहेत, काय त्यांचं नाव नारायण भट वगैरे होतं, ते महाराजांची धर्मकृत्य करताना पुराणोक्त मंत्र होतात म्हणायचे म्हणत होत्या की ज्याचा अर्थ शाहू महाराज हे त्रैवर्णिक नव्हते, म्हणजे त्रैवर्णिक तिन्हीच्या तिन्ही वर्णात कोणीच असू शकत नाही, ते क्षत्रिय नाहीत आणि शूद्र आहेत असा त्याचा अर्थ होत होता. म्हणून ही गोष्ट महाराजांच्या निदर्शनास शास्त्रीबुवांनी आणून दिली. आणि ते जर काही मागायचे असतील तुम्हाला मंत्र, तुमचा अधिकार हक्क, त्या वेळेला मी तुमच्या बरोबर आहे असं सांगितलं. असो, तर तो शाहू महाराजांना फार त्यांचा अवमान वाटला. मी केवळ वैयक्तिक पातळीवरती नाही की शाहू महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यामधले, की ज्या शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि संपूर्ण हिंदू धर्माला त्यांनी वाचवलं. खरं तर शिवाजी महाराज जर नसते तर काय झालं असतं याचं वर्णन करताना अनेकांनी केलेले आहे. छत्रपतींचे समकालीन जे होते भूषण कवीसारखे कवी, त्यांनी सुद्धा केलेले आहे की हिंदू धर्मच राहिला नसता, तुमच्या डोक्यावर शेंडी राहिली नसती, गळ्यात जानवं राहिलं नसतं. तर याच्यापेक्षा अधिक काय स्पष्टपणे कोण सांगू शकेल सांगा ना. तर त्यामुळं छत्रपतींचे सगळ्यांच्याच वरती ऋण आहेत आणि त्याची जाणीव असल्यामुळंच त्या काळात गागाभट्ट उत्तरेकडनं इथे आले महाराष्ट्रामध्ये. अर्थात ते मुळातले महाराष्ट्रातलेच होते, ते तिकडे जाऊन त्यांचे चार पाच पिढ्या तिकडेच होत्या काशीला. तर त्यांचं म्हणणं हेच होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे क्षत्रिय आहेत आणि त्यांच्या काय म्हणत त्याला वर्णाच्या अनेक ब्राह्मणांच्या विरोधामध्ये त्यांचं ते मत होतं की कलियुगामध्ये क्षत्रिय असतात. काहींनी काय तो इश्यू उडूनच लावला की कलियुगात क्षत्रियच नाहीत म्हणून सांगितलं.
कलियुगात म्हणजे विशेषतः करून नंद नंद घराण्याच्या नंतर नंदांते असं, किंवा त्या मागे जाऊन कलौ आद्यंत्य योह स्थितीही, आद्य म्हणजे ब्राह्मण आणि अंत्य म्हणजे शूद्र, ह्या हे दोनच वर्ण आहेत, मध्ये क्षत्रिय आणि वैश्य नाहीत. हा साधारणपणे त्यांचा रोख असायचा आणि तो गागाभट्टांना अमान्य होता. म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे क्षत्रिय आहेत हे सांगितलं आणि त्यांचा राज्याभिषेक करवला. म्हणजे त्यांच्या क्षत्रियत्वावरती धर्मशास्त्राची मोहर तेव्हाच उमटली, असा तो मुद्दा गागाभट्टांच्या संदर्भात आपणाला सांगता येतो. आणि मग साहजिकपणे त्यासाठी जी काही आवश्यक गोष्टी होत्या, म्हणजे जरी ते क्षत्रिय असले तरी मधल्या काळात आता मध्ये परकीय लोकांच्या राजवटीचा काळ आला, त्यामुळे इथला सगळं धर्म धर्मकृत्य विस्कळीत झाली, क्षत्रियांना सुद्धा आपल्या मूळ याचा विसर पडला, त्यामुळं जी धर्मकृत्य जे नित्यनैमित्तिक विधी व्हायला पाहिजेत ते होत नव्हते. आणि त्यातला महत्त्वाचा विधी म्हणजे क्षत्रियांचं उपनयन, ते मागे पडायचं, कुणी तिकडे लक्ष देत नव्हतं, कारण धर्म नावाच्या गोष्टीला फार तेव्हा महत्त्व राहिलंच नव्हतं. अशा अवस्थेमध्ये मधल्या काळात ते संस्कार म्हणतो आपण त्याला, उपनयन हा महत्त्वाचा संस्कार आहे की ज्या उपनयनामुळं जन्मतः शूद्र असलेला माणूस हा द्विज होतो, म्हणजे तो ब्राह्मण किंवा क्षत्रिय किंवा वैश्य होतो. आता ते उपनयन शिवाजी महाराजांच्या लहानपणी तर होण्याची शक्यता नव्हतीच, पण त्यांच्या अगोदरच्या काही पिढ्यात देखील झालेलं नव्हतं. त्यामुळं एक संस्कार लोपात माणूस क्षत्रिय होतो, म्हणजे क्षत्रिय माणूस सुद्धा शूद्रप्राय होतो. आणि अशा मुळात शूद्र नसलेल्या, द्विज असलेल्या, परंतु ज्याचा संस्कार लोप झालेला आहे, उपनयन होऊ शकलेलं नाही, अशा माणसाचं पतन होतं आणि त्या त्याला व्रात्य असं म्हटलं जातं. संस्कार लोपामुळे सावित्री पतित म्हणतात, म्हणजे सावित्री म्हणजे हे गायत्री मंत्र उपनयनामध्ये तो दिला जातो, म्हटला जातो तो. तर म्हणून अशा पद्धतीने शिवाजी महाराजांचं घराणं शूद्रप्राय म्हणजे व्रात्य धर्मशास्त्राच्या नियमाप्रमाणे झालेलं होतं, पण ते मुळात क्षत्रियच होतं. मग एक मार्गमधला कोणता अर्थात की त्यांचं क्षत्रियत्व आता रिस्टोअर करायचं, त्यांना क्षत्रियत्व काय बहाल करायची गरज नव्हती, फक्त हा रिस्टोरेशनचा मुद्दा होता, त्याची पुनर्स्थापना करायची. आणि त्यासाठी विधी जे काही असायचे ते होते परंपरेमध्ये, धर्मशास्त्रामध्ये, त्याचं नाव मी त्या विधीचं व्रात्यस्तोम. तर व्रात्यस्तोमासारखे काही विधी गागाभट्टांनी करवले आणि शिवाजी महाराजांना त्यांचं क्षत्रियत्व परत मिळवून दिलं धर्मशास्त्राच्या चौकटीत. त्यामुळे ते क्षत्रिय झाल्यामुळे त्यांना आता राज्याभिषेक करता येणं शक्य झालं. मग तो राज्याभिषेक क्षत्रियोचित अशा प्रकारचा, म्हणजे वैदिक काळात ज्या पद्धतीने व्हायचा इंद्राभिषेक, तो त्यांचा झाला आणि ते क्षत्रिय राजे झाले. आणि त्यामुळं त्यांच्या त्या सगळ्या, आपण याच्याबद्दल सुद्धा व्हिडिओ केलेत मला वाटतं छत्रपतींच्या राज्याभिषेकाबद्दल, की ते आता अधिकृतपणे क्षत्रिय राजे झाले, क्षत्रिय कुलावतंस हे ही त्यांची हे त्यांचं बिरुदच आहे त्यांच्या सगळ्या याच्यामधलं. आणि मग तो मार्ग निर्धोक झाला आणि ते त्या काळातल्या इतर सत्तांच्या बरोबर राजा म्हणून व्यवहार करू शकले. नाहीतर त्याच्यापूर्वी त्यांना लोक म्हणजे मुघल असतील किंवा विजापूरचे लोक असतील किंवा इथे येऊ घातलेल्या परकीय सत्ता ज्याला म्हणतो आपण, पोर्तुगीज तर आलेलेच होते, त्यांचं राज्यच होतं, पण बाकीचे सुद्धा फ्रेंच, इंग्रज, डच हे सुद्धा त्यांना मानत नव्हते, कारण शेवटी ते काय म्हणायचे की मुख्य सत्ता मुघलांची आहे. तर ते सगळं थांबलं आणि शिवाजी महाराज आता असा व्यवहार करायला लागले, बाकीचे लोक त्यांना तसा मान द्यायला लागले. तर ते गागाभट्टांचं महत्वाचं कर्म आहे. आणि मग साहजिकपणे एकदा ते व्रात्यस्तोमाचा विधी झाल्यानंतर पुढे आपोआप छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा, आणि खरं तर राज्याभिषेक होतानाच संभाजीराजांचं उपनयन झालं होतं, तो प्रश्न मिटला. मग अर्थात पुढचेही मुद्दे आले. निश्चितपणे त्याच पद्धतीने संभाजी महाराजांच्या नंतर त्यांचे धाकटे बंधू राजा महाराज त्यांचा अशाच प्रकारे व्रतबंध होऊन राज्यावरती आले, kshatriya म्हणूनच आले. मग त्याच्यानंतर शाहू महाराज सातारचे, तर ते तिकडे लहानपणीच त्यांना तिकडे नेलं होतं मोगलांनी आपल्या कैदेमध्ये, औरंगजेबाने. आता ते तिथे जाण्याच्या अगोदर त्यांचा राज्याभिषेक, त्यांचं उपनयन झालं की नाही मला माहीत नाही, इतिहास तज्ज्ञ ते अधिक चांगलं सांगू शकतील. आमचे बलकवडे वगैरे मित्र आहेत त्यांना विचारा, आणखीन कोणाला विचारा, मेहेंदळ्यांना विचारा. पण समजा इथं जर झाला नसेल तर मोगलांच्या कैदेत होणं तर शक्यच नव्हतं जवळजवळ तिथे असताना, त्यांना काय त्याचं नडलेलं आहे. मग कदाचित परत आल्यानंतर अधिकृतपणे जेव्हा राज्यारोहण झालं त्याही वेळेला तो केला असण्याची शक्यता आहे व्रतबंध, काही अत्यावश्यक प्रायश्चित्तादी विधी करून वगैरे वगैरे, ते आपण कन्फर्म करू शकता. पण ते kshatriya म्हणूनच गादीवरती आले आहेत, हा त्याच्यातला मुद्दा मला सांगायचा आहे. तर असं असताना नंतरच्या काळामध्ये विशेषतः ब्रिटिश आल्यानंतर त्याचा फायदा घेऊन इथल्या काही लोकांनी, काही कर्मठ लोकांनी छत्रपतींच्या घराण्यामध्ये जे वेदोक्त कर्म चालायचं ते थांबवलं आणि त्याच्याऐवजी पुराणोक्त कर्म करायला सुरुवात केली. आणि हे पुढे जसं साताऱ्याच्या गादी गादीच्या बाबतीत घडलं होतं प्रतापसिंह महाराजांच्या संदर्भामध्ये, तसंच शाहू महाराजांच्या म्हणजे kolhapur च्या गादीच्या बाबतीत सुद्धा घडलं. त्यांचे दत्तक वडील असतील चौथे शिवाजी महाराज किंवा त्यांच्या अगोदरचे असतील, त्यांचंही काही अशा प्रकारे वेदोक्त पद्धतीने उपनयन वगैरे झालेलं नव्हतं आणि त्यांचेही विधी घरातले सगळे पुराणोक्त चालायचे नाही, त्यांच्या लक्षातही येत नव्हतं त्या काळामध्ये. काही प्रयत्न अर्थात प्रतापसिंह महाराजांनी केला, त्यांचं क्षत्रियत्व त्यांना परत मिळावं, वेदोक्ताचा हक्क मिळावा वगैरे वगैरे वगैरे, तो वेगळा इतिहास आहे. त्यासंबंधी संशोधन करून प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांनी पुस्तकच लिहिलेलं होतं, त्याची आत्ता चर्चा करायचं कारण नाही. पण मुद्दा असा आहे की जेव्हा शाहू महाराजांच्या लक्षामध्ये ही गोष्ट आली तेव्हा त्यांनी आपला हक्क क्लेम म्हणजे रिक्लेम केला आणि तिथल्या आपल्या घरामध्ये येणाऱ्या, राजवाड्यामध्ये येणाऱ्या पुरोहितांना सांगितलं की तुम्ही आमची कृत्य, धर्मकृत्य वेदोक्त पद्धतीने करायला हरकत नाही.
आणि त्या नारायण भट जो कोणी होता त्याला सुद्धा इतर ब्राह्मणांनी झिडकारलं वगैरे, काही त्या त्यातले कॉम्प्लिकेशन्स आहेत. पण काही लोकांचं म्हणणं असं आहे, परत तुम्हाला सांगतो, की व्यक्तिशः शाहू महाराजांचं वेदोक्त कर्म करायला तिथल्या ब्राह्मणांची हरकत नव्हती, एखादा अपवाद सोडला तर. पण जेव्हा शाहू महाराज सगळेच मराठी kshatriya आहेत, लक्षात घ्या मुद्दा, आणि सगळ्यांचं झालं पाहिजे, म्हणजे आजची प्रचलित भाषा वापरायची म्हटलं तर सरसकट त्यांना सगळ्यांना हक्क दिले पाहिजेत वेदोक्ताचे असं म्हणायला लागले, तेव्हा ब्राह्मणांचा आणि त्यांचा सरळ सरळ संघर्ष व्हायला सुरुवात झाली. तर सांगायचा मुद्दा असा झाला की मग आता कसं झालं की शाहू महाराज हे घाटगे घराण्यातनं इथे दत्तक आलेले, भोसले घराण्यात, म्हणजे त्यांचे इतर नातेवाईक आईकडचे वडिलांच्याकडचे हे राजघराण्यातले नाहीत, म्हणजे त्या अर्थाने. तर मग शाहू महाराजांना खुद्द वेदोक्ताचा अधिकार आहे, परंतु त्यांच्या सख्ख्या भावाला घाटगे घराण्यातल्या नाही, असा तो अर्थ झाला. आणि म्हणून शाहू महाराजांच्या असं लक्षात आल्यामुळं त्यांनी ठरवलं की नाही, हे काय आपला वैयक्तिक प्रश्न नाही. प्रतापसिंह महाराजांच्या शाहू महाराजांत फरक काय की प्रतापसिंहांनी तो वैयक्तिक प्रश्न केला होता किंवा जवळपासची काही दोन चार घराणे असतील की ज्यांच्यात उच्चकुलीन वगैरे म्हणता येईल अशा प्रकारची. तसं शाहू महाराजांनी केलं नाही. शाहू महाराज म्हणाले की यच्चयावत मराठे हे kshatriya आहेत. आणि मग तो एक मोठा संघर्ष तिथे झाला महाराष्ट्रात त्या काळामध्ये, आणि त्यामुळं महाराष्ट्रावरती त्याचा बराच परिणाम झाला, बरा वाईट जो काय असेल तो. हा साधारणपणे आपल्याला त्याचा इतिहास सांगता येतो. मग आता ज्यावेळेला शाहू महाराजांनी रिक्लेम करायचा प्रयत्न केला आपलं क्षत्रियत्व आणि आपल्या आपला वेदोक्त कर्माचा अधिकार, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये काय काय प्रतिक्रिया निर्माण झाल्या याचा सुद्धा आपल्याला आढावा घ्यायला पाहिजे. मग आपण बाकीच्या गोष्टी शाहू महाराजांच्या संदर्भात सांगू शकतो. तर त्यातली एक गोष्ट सांगायची की असे तट पडले वेगवेगळे महाराष्ट्रामध्ये. एक कर्मठ लोकांचा तट होता, अति अति कर्मठ लोकांचा, की जसे भाऊशास्त्री लेले तिथले होते, वाईचे पंडित होते त्या काळात. इव्हन kolhapur संस्थानामधले विष्णुगोविंद विजापूरकर हे टिळकांचे पक्षपाती होते, टिळकांपेक्षा गोखल्यांचे अधिक पक्षपाती होते खरं तर. आणि त्याबद्दल केव्हा तरी टिळकांना भाग पडले त्यांना फैलावर घेणं नंतरच्या काळामध्ये. तर ते विजापूरकर चांगले प्रोफेसर वगैरे होते, राजाराम कॉलेजमध्ये प्राध्यापक होते, एक काही नियतकालिक वगैरे चालवायचे. तर अशा मंडळींनी विरुद्ध भूमिका घेतली पूर्णपणे महाराजांच्या वेदोक्त, म्हणजे सगळे मराठे सोडाच, परंतु महाराजांना सुद्धा तसा अधिकार नाही अशा प्रकारे म्हणणारे काही एक लोक होते. याच्या उलट काही लोक महत्वाचे ब्राह्मण असणारेच, परत लक्षात घ्या बरं का, हा इश्यू समजून घेतला पाहिजे आपण. जसं त्यांच्यामध्ये भारताचार्य, महाभारताचा ज्यांचा फार मोठा अभ्यास होता, चिंतामणराव वैद्य, ते उच्च शिक्षित होते, आधुनिक शास्त्र पढलेले होते, विशेषतः मध्ययुगाच्या इतिहासाचे ते विशेषज्ञ होते. त्यांनी भूमिका घेतली की kshatriya आहेत आणि हे क्षत्रियच आहेत महाराज, म्हणजे घराणं. नंतर एक कृष्णानंद सरस्वती म्हणून स्वामी होते अधिकृतपणे, त्यांनीही भूमिका घेतली. तर आणि राजाराम शास्त्री तर ते होतेच, म्हणजे अर्थात राजाराम शास्त्रींचा मृत्यू लवकर झाला, त्याच्यामुळं पुढच्या ह्याच्यात त्यांना आपण नाही बघू शकत काय करता आलं वगैरे असतं तर. तर अशा त्या परिस्थितीमध्ये टिळकांची भूमिका अशी होती की शाहू महाराजांना क्षत्रियत्व देण्याचा निर्णय शिवाजी महाराजांच्या काळातल्या ब्राह्मणांनी घेतलेला आहे आणि तो आम्हाला मान्य आहे, त्यांना विरोध नाही. पण मग कुठे विरोध आला की kolhapur चे ब्राह्मण जर त्यांचं वेदोक्त कर्म करत नसतील तर त्यांनाच हे करायला लावणं सक्तीनं, हे टिळकांना हे मान्य नाही असं टिळक म्हणायला लागले. आणि अर्थात त्याचं कारण असं आहे की हे ब्राह्मण आपलं कृत्य करत नाहीत असं पाहून शाहू महाराजांनी त्यांची वतनं वगैरे त्यांच्या वृत्ती खालसा करण्याचा उपक्रम सुरू केला. त्यामुळे तो एक ब्रह्मवृंद नाराज झाला. मग आणखीन त्या काळात शाहू महाराज सामाजिक सुधारणांच्या मागे लागले. ज्योतिराव फुल्यांना अनुसरून परंतु जातीप्रमाणे आरक्षण दिलं पाहिजे हे पहिल्यांदा फुल्यांचं मत होतं. ते उचलून घेऊन त्यांनी त्या काळामध्ये उदाहरणार्थ कुलकर्णी वतन असायचं बघा, गावोगावी दप्तर सांभाळणारा कुलकर्णी असायचा, कारण तो ब्राह्मण असायचा. तर महाराजांनी ते कुलकर्णी वतन खालसा केलं आणि तलाठ्याची परीक्षा ठेवली. मग कुणीही कुठल्याही जातीचा तिथे असू शकेल, तो पास होईल, उत्तीर्ण. तो मग त्यामुळे आता आता हा एक सुरू झाला. <coughs> ब्राह्मणेतर चळवळीला शाहू महाराजांनी आश्रय दिला आणि ब्राह्मणेतर चळवळ खूप जोरात फोफावली. फुल्यांची सत्यशोधक समाजाची चळवळ तितकी फोफावलेली नव्हती आणि फुल्यांच्या चळवळीमध्ये डुमरे पाटील वगैरे निश्चितपणे बिर्जे वगैरे असे maratha जातीचे लोक होतेच, परंतु त्यांची संख्या त्या मानाने कमी होती. शाहू महाराजांनी त्याचा ब्राह्मणेतर चळवळीला आश्रय दिला म्हटल्यानंतर महाराष्ट्रातला बहुतेक सगळा maratha वर्ग हा महाराजांच्या म्हणजे त्या ब्राह्मणेतर चळवळीमध्ये गेला. हा तो वेगळा मुद्दा आहे. तर हे दोन प्रकार झाले. दोनच प्रकार आहेत का आणखीन तिसऱ्या प्रकारची बाजू मांडणारे लोक होते. आणि ती गंमत पहा, म्हणजे हे फारच वेगळं आहे, मी तुम्हाला सांगतोय ते. इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडे हे नाव आपल्याला माहिती आहे. तर त्यांच्या लक्षात एक सूक्ष्म मुद्दा आला, तो फार महत्वाचा आहे आणि तो त्यांनी त्यांच्या काळातल्या ब्राह्मणांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, म्हणजे वेदोक्त विरोधी ब्राह्मणांना, पण ते त्यांना समजलं नाही. ते जर त्यांना समजलं असतं तर मला असं वाटतं की पुष्कळचा पुढचा संघर्ष टाळला असता. ते काय म्हणाले की शाहू महाराज कोणाकडे मागतायत हक्क वेदोक्ताचा? ब्राह्मणांकडे मागतायत.
म्हणजे त्यांना वेदोक्त देणारे हे ब्राह्मण आहेत हे मान्य आहे, धर्मगुरू आहेत हे मान्य आहे, आणि धर्मगुरूविषयी जी पूज्यता बुद्धी असावी लागते तीही त्यांच्यामध्ये आहे. लक्षात घ्या मुद्दा. आणि मग त्या काळातल्या इतर काही सामाजिक कार्यकर्त्यांचे किंवा नेत्यांचे, विचारवंतांची जे काही प्रयत्न चालू होते ते वेगळे होते. ते कोणते पहा आता, की कर्मठ ब्राह्मण जे होते त्यांनी कलियुगात ब्राह्मण आणि शूद्र हे दोनच वर्ण आहेत म्हणून सांगितलं. आता सुधारक जे लोक होते ना त्या काळामध्ये, लक्षात घ्या परत मुद्दा, त्याच्यामध्ये ब्राह्मण बहुसंख्येने होते. ते काय म्हणायला लागले ब्राह्मण ते लोक की दोन वर्णाची आता काय गरज आहे, हे एकच वर्ण झाला पाहिजे. म्हणजे जसं कुंटे होते त्याच्यामध्ये, आणखीन काही लोक असतील, सुधारक एक वर्ण करू बघतायत, म्हणजे ते ब्राह्मणांना सुद्धा शूद्राच्या स्तरावरती आणून म्हणजे एकच एक शूद्र वर्ण होईल असं ते म्हणतात. मग अशा परिस्थितीमध्ये आता जर shahumaharaj म्हणायला लागले ब्राह्मण, तर म्हणजे याचा अर्थ शाहू महाराजांना चातुर्वर्ण व्यवस्था मान्य आहे. हा एक सूक्ष्म मुद्दा, सूक्ष्म श्लेष राजवाडे काढतायत आणि फार चांगली गोष्ट झाली ना म्हणले. आता चातुर्वर्ण्याची प्रस्थापना करणं हे राजाचं कर्तव्य आहे धर्मशास्त्राप्रमाणे, आणि आता त्याला shahumaharaj सिद्ध आहेत. मग आता फक्त एकच गोष्ट राहिली म्हणले, कोणते करवीर संस्थानामध्ये ब्राह्मण आहेत, शूद्र तर आहेतच आहेत, आणि kshatriya जर हे असतील तर आता राहिला एक वर्ण, म्हणजे कोणता तो वैश्य. तर आता वैश्य आपल्याकडे फार कमी आहेत, तर म्हणाले हरकत नाही, इथं राज्यातून वगैरे प्रांतातून वैश्यांना इथे आणून वसवा, म्हणजे kolhapur संस्थानामध्ये पूर्णपणे चातुर्वर्ण्यावरती आधारित अशी समाजरचना निर्माण होईल. हा राजवाड्यांचा दृष्टिकोन काही लोकांनी तो काय लोकांच्यापर्यंत पोहोचलाच नाही, ते किती महत्त्वाचा मुद्दा मांडत होते वगैरे वगैरे वगैरे, आणि त्यामुळं तो विरोध तसाच कायम राहिला. आणि मग जेव्हा शाहू महाराजांच्या लक्षामध्ये आलं की ही मंडळी आपलं ऐकत नाही, आणि त्यांच्या त्यांचा मुख्य कोण म्होरक्या म्हणता येईल असा, ते म्हणजे त्या काळातले शंकराचार्य. शंकराचार्यांची जी पीठं आहेत भारतामध्ये वेगवेगळी चार मुख्य पीठं आहेत, त्यातलं दक्षिणेमध्ये शृंगेरी पीठ आहे, आणि शृंगेरी पीठाची एक शाखा जिला संकेश्वर करवीर म्हणतो आपण, ती kolhapur जवळ, म्हणजे हा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आपणाला लक्षात येतो, आणि त्या पीठाने मान्यता दिली पाहिजे. पण त्या पीठाच्या शंकराचार्यांनी त्यांच्यावरती सुद्धा इतर कर्मठ ब्राह्मणांचे ब्राह्मणांचे दडपण असणार आहेत, त्यांनाही तसं वाटत असेल कदाचित, परंतु ते निर्णय देणार आणि ते काही शाहू महाराजांच्या बाजूने निर्णय देत नव्हते. मग आपोआपच shahumaharaj एकूण ब्राह्मणेतर आणि ते शंकराचार्यांचं पीठ अशा प्रकारचा तो संघर्ष महाराष्ट्रात उभा राहिला. त्यासंबंधी आपण पुढच्या एपिसोडमध्ये चर्चा.